उजनी धरणातून सोलापूर शहरासाठी सोडण्यात आलेले पाणी मंगळवेढा तालुक्यातील माचणूर बंधाऱ्यापर्यंत पोहोचले असून टाकळी बंधाऱ्यात उद्या मंगळवारपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. बुधवारी किंवा गुरुवारी हे पाणी बंद होण्याची शक्यता आहे. सध्या उजनी धरणाची पाणी पातळी 56.21% आहे. भीमा नदीत पाणी सोडण्याच्या वेळी धरणातील पाणी पातळी 63.87% होती. मागील 8 दिवसात रोज सरासरी 1% पाणी कमी होत आहे. उजनी धरणाचा पाणीसाठा 93.77 TMC असून त्यापैकी 30.11 TMC उपयुक्त साठा आहे. 63.66 TMC पाणी मृत साठ्यात समाविष्ट आहे. रब्बी हंगामातील पाणीपुरवठा 14 फेब्रुवारी रोजी बंद करण्यात आला आहे. उन्हाळी हंगामासाठी 10 मार्चपासून उजनी मुख्य कालव्यातून पाणी सोडण्याची शक्यता आहे. आवर्तने मिळण्याची शक्यता. एप्रिल अखेरपर्यंत 42 दिवसांची पाणी पाळी मिळणार आहे. भीमा नदीत सोडलेले पाणी सोलापूर आणि नदीकाठच्या गावांना पुढील 2 महिने पुरणार आहे. सध्या सीना माढा योजनेतून 342 क्युसेक आणि दहिगाव योजनेतून 120 क्युसेक पाणी सोडले जात आहे. भीमा नदीत 6000 क्युसेकने पाणी सोडण्यात आले आहे. दरम्यान रब्बी आवर्तन 4 जानेवारीपासून सुरू करण्यात आले होते. त्यावेळी उजनीत उपयुक्त 49.71 TMC पाणीसाठा होता.